The news line, अचूक वेधक.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती कराड कार्यालयाचे उद्घाटन. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी होत असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे कार्यालयाचे विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी अशोकराव पाटील, सागर बर्गे, राजेंद्र माने, आप्पासाहेब गायकवाड, आनंदराव लादे, योगेश लादे, विजय काटरे, अभिषेक भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी या समितीचे अध्यक्ष म्हणून राहुल भोसले, उपाध्यक्ष सुदेश थोरवडे, सचिव संतोष बोलके, उपसचिव अजित भोसले, खजिनदार संदीप थोरवडे, उपखजिनदार अभिजित थोरवडे, कार्याध्यक्ष सागर लादे, उपकार्याध्यक्ष ओंकार थोरवडे, प्रसिद्धी प्रमुख सतीश भिसे, उपप्रसिद्धी प्रमुख रोहन लादे, सोशल मीडिया प्रमुख सोशल मीडिया प्रमुख प्रवर्तन थोरवडे, अश्लेष थोरवडे, पंकज काटरे, सुजित लादे, कार्यालय प्रमुख अभिजित तिरमाने यांची निवड करण्यात आली आहे. The news लाईनसाठी सुहास कांबेसह अमोल टकले, कराड.
The news line, अचूक वेधक.